कोण येत आहे लाईव्ह वरती? किती उशीर घेतं लाईव्ह यायला? अजून कोणी आलं नाही बाप्पा. हा. गरम आलं तुला? दोघ जण आलेत, बोला कोण आहेत दोन जण? लाईव्ह मध्ये स्वागत दोघांचं पण. बोला, कमेंट करा. या पटापट, 12 जण आलेत. बोला, शेतकरी जोडीसोबत बोला, गप्पा मारा. आपापल्या भागात पाऊस पाणी सुरू झाला का नाही? आमच्या भागात एक दिवस आला आणि गेला.
परत आलाच नाही.
अजून पण पेरणीच्या प्रतीक्षेत आहे आम्ही. धूळ पेरणी करीत असतो आम्ही, पण काय समजा काय करावं. आता थोडा पाऊस पण आला, रान ओलं झालं. बोला, कमेंट करा, पाऊस कसं काय आपल्या भागात ते पण सांगा. 36 जण आलेत वरती, बोला, कमेंट करा पटापट. आणि कोण कोण कुठून कुठून जॉईन झालं ते पण सांगा. लवकर लवकर बोला, तुम्ही बोलले तर आम्ही बोलू.
त्यांना लय विचित्र येतो. नंतर येऊ त्याच्यावर.
हाय किशोर, किशोर चव्हाण, जय सेवालाल. लाईव्हमध्ये स्वागत आहे. आणि कुठून जॉईन झालात? राम राम भाऊ, राम राम. लाईव्हमध्ये स्वागत. बोला, महाराष्ट्र कुठून जॉईन आहेत भाऊ तुम्ही? बोला. लाईव्हमध्ये सहभागी झाल्याबद्दल धन्यवाद. बोला, कमेंट करा. आणि पाऊस पाणी कसा काय आहे तुमच्या भागात ते पण कळवा. आमच्या भागात एक दिवस चांगला पडला आणि गेला. बुलढाणा जिल्हा, हो का?
पाऊस पडला का दादा तुमच्याकडं?
खूप लांबून जॉईन झालेत तुम्ही.
जेवण झालं का तुमचं? चव्हाण दादा, तुमचं झालं का जेवण? आणि लाईव्ह मध्ये दोघांचं पण स्वागत. लाईक करा.
63 जण आहेत वरती. पाऊस सुरू आहे ताई.
पाऊस सुरू आहे ताई. हो का?
ओके ओके, धन्यवाद. आमच्याकडे एक दिवस पडला, 2-3 दिवस झाले, तसा गेला तो गेलाच, अजून आलाच नाही.
तर अजून आलाच नाही.
अजून पण आम्ही खूप मोठ्या पावसाच्या प्रतीक्षेत आहे, पण कधी येतो काही सांगता येत नाही.
धूळ पेरणी करत असतो आम्ही, तर धूळ पेरणीला पण आता पाऊस पडला त्यामुळे चालत नाही. पाऊस पडल्यामुळे धूळ पेरणी पण चालत नाही.
ताई सदस्य केले.
धन्यवाद दादा.
ओके ओके, धन्यवाद भाऊ, धन्यवाद.
तुमचं चॅनल आहे का दादा?
दीपक हरळे, जेवण झालं का? नाही, अजून जेवण नाही झालं. स्वयंपाक चालू होता, पण आता लाईव्हला बसलो होतो, ही पण आली.
करायचं आहे अजून.
म्हणलं आता घेऊ 10 मिनटं लाईव्ह, मग करू जेवण.
लाईक केले.
लाईक केले. ओके भाऊ, धन्यवाद लाईक केल्याबद्दल.
चॅनल आहे का दादा तुमचं महाराष्ट्र दादा?
आपल्या जिल्ह्यात नवीन खासदार कोण झाले भाऊ? जाधव साहेब झाले का? प्रतापराव जाधव.
नमस्कार दादा.
नमस्कार दादा वहिनी. नमस्कार ताई, लाईव्हमध्ये आल्याबद्दल धन्यवाद. होय हो.
दादा, दादा, तुमचं चॅनल असेल तर आमच्या ज्या व्हिडिओवर जाऊन कमेंट करा, आम्ही नक्की तुम्हाला सपोर्ट करू.
लाईक डन, ओके, धन्यवाद. हो, ओके ओके. 80 जण आलेत वरती, बोला पटापट कमेंट करा, शेतकरी जोडीसोबत बोला.
आमचे दोन सबस्क्रायबर वाढतील.
भाऊ, तुमच्या भागात जास्त काय राहतो?
सोयाबीन असेल.
सोयाबीन असं तुमच्या भागात आहे ना? सोयाबीन आहे का कपाशी आहे?
आणि महाराष्ट्र दादा हे सिद्धार्थ आरोटे डेली व्लॉग गाजरवाडी हे पण चॅनल आहे, त्यांना पण तुम्ही सपोर्ट करा, त्या पण तुम्हाला सपोर्ट करतील.
काय भाजी खाल्ली आज? अजून स्वयंपाक चालू आहे मध्ये.
करायचं आहे अजून स्वयंपाक, पोळ्या केल्या, भाजी करायची.
प्रताप जाधव, हो ना, मी तेच म्हणलं प्रताप जाधव.
बुलढाणा.
कपाशी सोयाबीन, ओके ओके.
योगिता ताई, हे महाराष्ट्र दादा हे पण व्हिडिओ बनवतात, त्यांना नक्की सपोर्ट करा तुम्ही पण. आणि तुम्ही पण करा दादा.
लाईक फक्त दोन आल्या, लाईक करा सर्वांनी पटापट. वरती 85 जण आहेत.
एकमेकाला सपोर्ट करा, आपण शेतकरी आहोत.
योगिता ताई, तुमचं जेवण झालं का? दाजी कुठे आहे?
दररोज ह्याच वेळेला लाईव्ह घ्या. हो ताई, ह्याच वेळेला घेत जा
ओके ओके, प्रयत्न करू, प्रयत्न करू.
कारण की माया वहिनीच असल्यावर मग टाइम होतो.
नमस्कार प्रताप दादा.
नाही हो, त्यांचं नाव प्रताप नाही हो ताई, त्यांच्याकडे निवडून आलेले खासदाराचं नाव आहे.
नाही अजून, दाजी गावात गेले आहे. ओके.
त्यांच्या माग कार्यक्रम आहे. तुमचं नाव सांगा ना दादा, महाराष्ट्र दादा.
58 जण आहेत वरती, बोला सर्वांनी पटापट, कमेंट करा. प्रशांत पाटील, ओके ओके, धन्यवाद.
प्रशांत दादा नाव आहे ताई त्यांचं. योगिता ताईंनी तुम्हाला नमस्कार केलाय दादा.
वरती 65 जण आहे, पण बोलत कोणीच नाही, दोघं तिघच बोलतायत. बोला सर्वांनी पटापट. तुमच्याकडे काय पीक असतात दादा? आमच्याकडे कपाशी, मक्का, तूर, बाजरी, भुईमूग, मूग, उडीद अशा प्रकारचे पिकं असतात.
बाजरी,
थोडेफार डाळिंब आणि काही भाजीपाल्यावाले भरपूर झाले आता. कोणी कारले, कोणी टमाटे, कोणी कोबी, असे पण खूप शेतकरी आहेत आता. 54 जण आहेत वरती, बोला सर्वांनी पटापट. लाईव्ह वरती या, शेतकरी जोडीसोबत बोला.
योगिता ताई, तुमचं जेवण झालं का? दीपक भाऊ, तुमचं जेवण झालं का? तुमचं गाव सांगा ताई भाऊ. आमचं गाव छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील डोनवाडा आहे आमच्या गावाचं नाव. छत्रपती संभाजीनगरपासून 20 किलोमीटर अंतर आहे आमच्या गावाचं. जेवण झालेत का सर्वांचे लाईव्ह वरती आलेल्यांचे? जय जिजाऊ, जय शिवराय.
जय शिवराय दादा.
नाही, अजून जेवण नाही झाले. हो का? आज तुमचं पण खूप हळून चाललं वाटतं. आमच्याकडे पण पीक असतात. Okay okay. आपला जिल्हा सांगा ना दीपक भाऊ, आमच्या काही लक्षात नाही राहिलं बाबा. न जेवण करता आज पाणी दादा.
जेवण करायला अजून बाकी आहे.
अर्धा तास बाकी अजून आणि अर्धा तास अगोदर पाणी पिऊन घ्यायचं. एक एक घोट पाणी प्यायचं, मग जेवण करायचं. एक एक घोट प्यायचं आणि
<clears throat> live चटका आज.
या जेवण करायला मिरची भाजी आहे. वा, छान जेवण आहे शेतकऱ्यांचं.
आमचं पिठलं पोळी आहे दादा, आज अजून पिठलं बनवायचं आहे गरम गरम. झुणका बनवायचा आहे झुणका. योगिता ताई, झाली का उद्याची तयारी मग?
उद्या काय त्यांच्याकडे?
कार्यक्रम त्यांची.
काय आहे?
सांगू नाही शकत ना.
त्यांनी मला काही सांगितलं नाही काय कार्यक्रम आहे काय नाही.
तुम्हाला आमंत्रणच नाही दिलं त्यांनी. हो हो दादा, बेसन पोळी.
बेसन पोळी ताईनं हो. पोळ्या तयार झाल्या, आता बेसन बाकी आहे.
31 जण आहेत वरती. लाईक करा ना सर्वांनी. लाईक कोणीच नाही केलं हो. 2 लाईक आल्यात फक्त. झाली काय चालू आहे तयारी? मुलगा आहे, मुलगी आहे ताई. हो का? आम्हाला पण 2 मुले आहेत. दादा येणार नाही त्याच्यामुळे बोलले नाही काही. आलो असतो, बोलले असता तर काय होतं.
<laughs>
अहिल्यानगर, okay okay.
काय म्हणतो?
लंके साहेब झाले तुमचे खासदार आता. दक्षिण, अहिल्यानगर दक्षिण. राम राम बळीधरणे, राम राम. लाईव्ह मध्ये स्वागत.
जेवण झालं का दादा?
एक
लाईव्ह मध्ये स्वागत तुमचं.
खूप दिवसांनी आलात बाबा आज.
काय माहित नाही, 2-3 दिवस झाले. थोड्याशा कमेंट केलं का?
लाईक करा सर्वांनी. लाईक फक्त 2 आल्या.
बळी दादा, पाऊस पडला का तुमच्याकडं?
नगर दक्षिण आवना माहिती ना, लंके साहेबाचा मतदारसंघ.
हो.
या मग उद्या सकाळी लवकर.
झालं बी जेवण तुमचं?
झालं हो जेवण तुमचं? आमचं जेवण बाकी आहे. आमचा अर्धा स्वयंपाकच बाकी अजून. बैल जोडीनं भाऊ.
बैलजोडी आहे ना भाऊ.
हो, बैल जोडी आहे ना.
रोजच.
रोजच 2 रात्र झाली चालू आहे.
हो, पाऊस.
हो का? आपल्याकडे दोन्ही स्वयंपाक आहे.
निघतो मग उद्या सकाळी 6 वाजता.
आपल्याला कुठं बोलवलं त्यांनी? त्यांनी माया ताईला बोलवलं.
<laughs>
जाऊ दे आता.
आमच्याकडे 2-4 दिवस झाला, त्या दिवशी पडला दादा आणि तेव्हापासून पाऊसच नाही.
पाऊस.
धूळ पेरणी करायची होती आम्हाला आणि पाऊस पडला, त्यामुळं काही जमान नाही आता. एक 6-7 बॅग लावून दिला का मग तेवढंच काम आवरतो. पण आता ओल आहे खाली, त्याच्यामुळं लावायला जमत नाही. Like done.
like done, Okay, धन्यवाद.
धन्यवाद दादा.
बोला, वरती 16 जण आहेत.
थोडंफार चूक होती हो दादा, असं काही नसतं.
Like done, okay okay, धन्यवाद.
लिहिण्यामध्ये होत असतं, असं काही नाही हो.
वरती 16 जण आहेत, बोला सर्वांनी पटापट. तुम्ही काय गरीबाच्या घरी येणार नाही?
किती माती ओढून तुमची बहीण.
अगोदरच तुम्ही सांगितलं नाही ना, आम्ही कसं या मग?
<laughs> तुमची बहीण किती हाताला तोंडावर माती ओढून राहिली.
जेवण झालं का नाही अजून? जेवणाला बाकी आहे, अर्धा तास बाकी आहे जेवणाला.
धन्यवाद दादा.
व्हिडिओ लाईक केले ताई भाऊ. ओके भाऊ, धन्यवाद धन्यवाद.
कमेंट करून ठेवा दादा, म्हणजे मग तुम्ही तुमचं चॅनल सापडतं मग आम्हाला, आम्ही तुम्हाला नक्की सबस्क्राईब करू.
तुम्ही काय गरीबाच्या घरी येणार नाही? तुम्ही सांगितलंच नाही तर आम्ही कसे येणार?
भाऊ पाहिलं किती कमेंट उचलून धरून राहिला आज. <laughs> मग छान छान कमेंट या जातील दादा आमच्याकडून.
लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद सर्वांचे. तुमच्याकडे कसा पाऊस आहे?
तुमच्याकडे कसा पाऊस आहे?
आमच्याकडे एक दिवस आला होता फक्त चांगला, त्याच्यानंतर जे गेला ते गेलाच, अजून काही आलाच नाही.
कमेंट केली ताई, धन्यवाद दादा. नक्की तुम्हाला सपोर्ट करू आम्ही.
ओके ओके, धन्यवाद.
नक्की तुम्हाला सपोर्ट करू दादा.
लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद सर्वांचे. शुभरात्री, गुड नाईट सर्वांना. घ्या काळजी, भेटू उद्या. तोपर्यंत नमस्कार.